आता हे जे आहे ते आपलं कालचं कटिंग आहे आणि आपण सुरुवातीला बाहीची शिलाई करून घेणार आहोत. आता बाहीच्या एका साईडला अस्तरला ड्रॉ करून घ्यायचं आहे. पहा मी घेतलं त्या पद्धतीनं. आणि हा आता कपडा आहे, कपडा आता आपला सुलट ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपण अस्तर ठेवणार आहोत. आता अस्तर कशा पद्धतीनं ठेवायचं आहे पहा, ज्या साईडला आपण ड्रॉ केलं होतं ते एका कपड्यावरती आपल्या समोर ठेवायचं आहे आणि दुसऱ्या बाहीवरती आपल्याकडच्या साईडला ठेवायचे आहे. हे का करायचं सांगते तुम्हाला. नवीन शिकणारे जे आहेत त्यांना काय होतं की बाही जोडताना खालो म्हणजे एकाच साईडला दोन्ही भाग होतात आणि बाही मागं पुढं होते. त्याच्यासाठी अशा पद्धतीचे जर ड्रॉ करून घेऊन जर बाही जोडलात तर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि आता आपण कपड्यावरती सुलट साईडला अस्तर ठेवलं आणि अर्धा इंच जसं मार्जिन घेतलं त्या पद्धतीनं शिलाई करून घेतली. तुम्ही पाहिलेच असेल व्हिडिओमध्ये. तिथून आता काय केलेलं आहे की नकानं प्रेस करून झाल्यानंतर आपण अस्तरवरती दापटीप मारून घेतली. आता अस्तरवरती दापटीप मारून झाल्यानंतर आपण काय करणार आहोत की अस्तर आत पलटी करून घेणार आहोत. दापटीप मारल्यानं काय होतं की अस्तर खूप छान असं आतमध्ये पलटलं जातं. आणि आता वरून आपण शिलाई करून घेणार आहोत फिनिशिंगसह आणि खूप छान अशी फिनिशिंग येते. ह्या पद्धतीनं तुम्ही बाही जोडून घ्या. सगळे ब्लाउजेस जे असतात ते अशा प्रकारे स्टिच करायचे असतात. आता पहा मी काय करणार आहे की मोठी शिलाई घेते आणि अस्तर जे आहे ते कपड्याला जोडून घेते आणि जो एक्स्ट्रा भाग आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. खूप सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला हे बाहीचं सांगितलेलं आहे, कारण का नवीन शिकणारे आहेत त्यांचा काय गोंधळ होतो की मागे पुढे बाही जोडली जाते आणि खोलगट जो भाग आहे तो पाठीमागच्या साईडला जातो, अशा पद्धतीचाही प्रॉब्लेम होतो. आता आपण बाहीची उंची घेतली होती साडेपाच इंच, साडेपाच इंचावरती एक ड्रॉ करून घेतलं पहा, पॉईंट घेतला आणि तिथून किती अंतर राहतं पहा, तर पावन इंच अंतर राहतं. एवढं आपल्याला नको आहे, त्यासाठी पाव इंच आपण कटिंग करून टाकलं. पहा आपली शिलाईमध्ये थोडंसं कमी जास्त पकडण्यामध्ये झाल्यानंतर अशा प्रकारचं कापड उरतं. आता आपण काय करतो की पाठीचा भाग घेऊया. आता काय करायचं आहे की सुलट साईड घेतलेली आहे आपण कपड्याची आणि त्याच्यावरती आपलं अस्तर ठेवून घेणार आहोत. कमरेकडच्या साईडला एक शिलाई आणि गळ्याकडच्या साईडला सुद्धा एक शिलाई करून घ्यायची आहे. जसं अर्धा इंचाचं मार्जिन आपण घेतलेलं आहे त्याच पद्धतीनं अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन तुम्ही शिलाई करून कमरेकडच्या साईडला घ्या. आता गळा जो आहे गळ्याकडच्या साईडला सुद्धा घ्यायचा आहे, कारण का आपण पलटी करणार आहोत आणि गोट वगैरे काही करणार नाही आहोत, त्यामुळं अशा पद्धतीनं शिवलात तर पटकन ब्लाऊज पण होतो, फिनिशिंगसह छान दिसतं. आणि कस्टमरची जर घाई गडबड असेल तर हा अशा पद्धतीने स्टिच केल्यानंतर नक्की ब्लाऊज लगेचच कंप्लीट होतो.
आता गळ्याकडच्या साईडला आपण स्टिच करून घेतल्यानंतर जो मधला भाग गळ्याचा आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता आपला कट करून झालेला आहे मधला भाग आणि आता आपण काय करायचं आहे की छोटे छोटे कट लावायचे. कट अशा पद्धतीचे लावायचे आहेत की शिलाईच्या बाहेर आपला कट आहे तो गेला नाही पाहिजे. आता कट लावून आपण काय करायचं आहे की कमरेकडच्या साईडला सुद्धा एक दोन कट लावायचा आहे, जेणेकरून जी दाबटीप असते ती व्यवस्थित बसते. आता जी इथं ओपन भाग राहतो गळ्याच्या आणि कमरेच्या मधला, तिथून काय करायचं आहे की हाताने उ सुलट करून घ्यायचं आहे आपल्याला. पहा अशा पद्धतीनं. आणि जे वरचा जो भाग आहे तो व्यवस्थित अशा पद्धतीनं करून त्याच्यावरून आता आपण दाबटीप घेणार आहोत. आणि दाबटीप अशा पद्धतीची घ्यायची की एकसारखी आपली दाबटीप आली पाहिजे, त्यामुळे गळ्याला काय होतं की फिनिशिंग खूप छान दिसतं आणि गळासुद्धा खूप छान बसतो. पहा आता अशा पद्धतीनं आता आपला गळा किती सुंदर झालेला आहे पहा. आणि आता आपण काय करायचं आहे की कमरेकडच्या साईडला सुद्धा आपण दाबटीप मारून घेणार आहोत. आणि जे आहे आता आपलं अस्तर ते कपड्याला जोडून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्रा जे कापड आहे ते कटिंग करून टाकायचं आहे. आणि आता आपण काय करणार आहोत की टक्स मारून घ्यायचा आहे. आता मी काय केलेलं आहे की शोल्डरच्या मध्ये केला पहा, तिथून खूप सोपी पद्धत ही आहे पाठीमागच्या टक्सची. आणि अर्धा इंच खाली आणि वरती चार इंच अशी क्रॉस लाईन मारून आता मी शिलाई करून घेते. दुसऱ्या साईडला सुद्धा ह्याच पद्धतीनं आपल्याला करायचं आहे. आणि एवढं जो धागा आहे वरचा आपला थोडंसं अंतर ठेवून कट करायचा आहे. आता पहा दुसऱ्या साईडला पण अशा पद्धतीनं मी टक्स मारून घेते. आणि ज्या त्या वेळेला धागे दोरे कट करत चला, त्यामुळं काय होतं की ब्लाऊज आहे त्याला फिनिशिंग खूप छान दिसते. आणि आता आपला हा पाठीचा सुद्धा भाग तयार झालेला आहे. जशी बाही तयार झाल्या तशा पाठीचा भाग झाला. आता आपण काय करायचं आहे की पुढचा भाग सुरुवात करूया शिवायला. आणि आता हे साईड कटोरे आहेत ते एका समोर आमोर समोर ठेवून द्यायचे आणि त्याच्यावरती हे आपला भाग ठेवून द्यायचा आहे आणि त्याच्यावरून स्टिच करायचं आहे. म्हणजेच काय करायचं की अस्तर आपलं जॉईन करून घेऊया आणि एक्स्ट्रा जो भाग आहे तो कटिंग करून घेऊया अशा पद्धतीने. आता आपण काय करायचं आहे की कटोरीसुद्धा याच पद्धतीनं आपण स्टिच करायची आहे. अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे आपल्याला. आता कटोरीसुद्धा आमोसमोर अशी व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे पहा. आणि आता आपण साईडनं शिलाई करून घेऊया आणि जो एक्स्ट्रा कापड राहिलेला आहे ते सुद्धा कटिंग करून टाकूया.
आता हे आपल्या कटोऱ्या पूर्ण तयार झालेल्या आहेत. साईड कटोरीचा भागसुद्धा आपला तयार झालेला आहे. आता आपण टक्सचं पॉईंट घेऊया. आता जो मध्य आहे ते आपण घेतलाच होता, तर तिथून काय केलेलं आहे पहा, दीड इंचा अंतर इथं घेतलं आणि वरती जे आहे ते अडीच इंचाचं अंतर घेतलं आणि जशी आपण लाईन ड्रॉ केलेली आहे त्याच्यावरून आपली शिलाई येणार आहे. आता आपण मधला भाग आहे तो कोणी कोणी कट करून टाकतं, पण मी कशा पद्धतीने स्टिच करते पहा, कटिंग करून टाकत नाही, थोडासा फोल्डिंग भाग घेते आणि त्याच्यावरूनच मी शिलाई आणते. आता आपले दोन्ही टक्स मारून झालेले आहेत आणि आता तुम्हाला मी katori खोलून दाखवते. खूप सुंदर असा पप आलेला आहे आणि किती राऊंड शेपमध्ये आपली katori आलेली आहे आणि खूप छान ही katori फिटिंगला बसते आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगितलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ खूप छान आहे, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब प्लीज करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ शिकत राहा. आता आपले दोन साईड katori घेतले आणि त्याच्यावरती दोन्ही साईडच्या कटोऱ्या ठेवून आता आपण काय करणार आहोत की स्टिच करून घेणार आहोत. जसं आपलं अर्धा इंचाचं मार्जिन आहे त्या पद्धतीनं. आता मी तुम्हाला काय करते की एका साईडचं दाखवते स्टिच कसं करायचं, दुसऱ्या साईड सेम प्रोसेस तीच आहे. आता पहा, आता इथं सुद्धा काय केलेलं आहे की katori आपली जोडून झाली आणि एक्स्ट्रा किती इंच राहिलं पहा, एक अर्धा इंच आपला एक्स्ट्रा राहिलेला आहे कटोरीचा भाग. अशा पद्धतीनं क्रॉसमध्ये कट करायचा आणि खालची जी लाईन आहे ती पहा सरळ दिसते तुम्हाला. आणि आता आपण दुसरी डबल शिलाई करून घेणार आहोत आणि दुसरी साईडसुद्धा अशाच पद्धतीनं जोडून घ्यायची आहे. तर दोन्ही साईड आपण त्याच पद्धतीनं जोडून घेऊ. आता आपली ही आहे ती क्रॉस पट्टी आहे, ज्या साईडला आपला खोलगट भाग असतो वरच्या साईडला कटोरीला जोडण्यासाठी त्याला अगोदर आपण ड्रॉ करून घ्यायचा आहे. पहा, नवीन शिकणाऱ्यांनी सांगते मी. आणि जो ड्रॉ केलेला भाग आहे तो कटोरीच्या साईडला जोडायचा आहे आणि जो सरळ भाग येतो तो खालच्या साईडला येतो. आणि अशा प्रकारे मध्ये आपलं कटोरीचं साईड ठेवला, कापड ठेवलं आणि दोन्ही साईडला वरती कापड ठेवलं, खाली अस्तर ठेवलं आणि मध्ये आपली कटोरीचे स्टिच केलेलं ब्लाऊज आहे. आणि त्याच्यावरतून जसं आपण अर्धा इंचाचं मार्जिन घेतलेलं आहे तसं तिन्ही भाग व्यवस्थित पकडत शिलाई करायची आहे. अगदी हळूवारपणे करायचे आहे. जे नवीन शिकत आहे त्यांनी, ज्यांना प्रॅक्टिस आहे ते पटापट करू शकतात, पण जे नवीन आहेत ते त्यांना सांगते मी, हळूवारपणे शिलाई केला तर एकसारखी पण शिलाई येऊन जाते आणि कुठला भाग सुटत पण नाही, शिलाईतून व्यवस्थित जोडला गेला जातो.
आता दोन्ही अशा पद्धतीनं आपण स्टिच करून घेतलेले आहेत क्रॉसपट्टी. आता काय करायचं आहे की आता फोल्डिंग प कसं करायचं ते दाखवते. जो वरचा भाग आहे तो अशा पद्धतीनं रोल करायचा आणि वरचं कापड आणि जे अस्तरचं कापड आहे त्याच्यामध्ये आपला रोल तो ठेवायचा आहे आणि दोन्ही साईड व्यवस्थित पकडून अर्धा इंचाचं जसं मार्जिन आहे आपलं त्या पद्धतीनं शिलाई करून घ्यायची आहे. पहा आता दुसरी साईड पण मी जोडून दाखवते. खूप खूप सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला दाखवलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ मिस नका करू, पूर्ण पहा. आता काय करायचं आहे की फोल्डिंग जी बाजू आहे ती सुलट करून घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीनं, आणि ज्या ज्या ठिकाणी एक्स्ट्रा आपला कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. आता आपण इथं हुकपट्टीने आयपट्टी जोडून घेणार आहोत. आता मी सुरुवातीला हुकपट्टी जोडून घेते. कस्टमरचा अगोदरचं ब्लाऊज पाहायचं, ज्याच्या साईडला कुठल्या साईडला हुक आहेत आणि कुठल्या साईडला आय आहेत. आता मी ही जी हुकची पट्टी आहे ती दीड इंचाची घेतलेली आहे पहा, आणि वरच्या साईडनं सुलट साईडनं लावून घ्यायची आहे आणि आतमध्ये फोल्ड करायचे आहे. आणि जी आय पट्टी आहे ती दोन इंचाची घ्यायची आणि दोन्हीही पट्ट्या डबल घ्यायच्या आहेत, म्हणजे डबल फोल्ड अशा पद्धतीने घ्यायच्या आहेत. आणि आता आपण आय करणार आहोत. आय आहे ते उलट साईडला ठेवलेलं आहे ब्लाऊजच्या, पहा अशा पद्धतीनं. आणि आता तळाला असं फोल्डिंग करून घ्यायचं आहे कापड. आणि आता सुलट साईड करायची आहे हुक I पट्टी करताना. फोल्ड अशा पहिले एक फोल्ड आलं आणि त्याच्यावरती जी शिलाई आपण जॉईन केलेली आहे पट्टी त्या शिलाईवरती दुसरी फोल्डिंग येणार आणि तिथून आपण कच्ची शिलाई करून घ्यायची आहे. नंतर आय केल्यानंतर मशीनवरती आपण आय करतो, त्यामुळं कच्ची शिलाई करून घ्यायची. आय केल्यानंतर काय होतं की कच्ची शिलाई आहे ती उलगडली जाते. आता जो एक्स्ट्रा भाग आहे तो कटिंग करून घ्यायचा. आता हे आपले हुकपट्टी आयपट्टी जोडून झाली. चेक करायचा भाग दोन्ही बरोबर आहे का, खालवर होत असेल पहा, पा अगदी पाव इंच खालवर होतो, तो कटिंग करून घेऊन दोन्ही बरोबर करून घ्यायचा. आता हे आपले दोन्ही भाग किती सुंदर झालेले आहेत तुम्ही पाहिलं असेल. आणि आता आपण काय करणार आहोत की गोटपट्टी काढायची आहे. गोटपट्टी मी डबल फोल्ड घेणार नाही, कारण का दीड इंचाची घ्यावी लागते डबल फोल्डसाठी. मी आता ही जी आहे ती एक इंचाचीच पट्टी घेते. आणि ही सुद्धा पद्धत तुम्ही गोटपट्टीला वापरली तरी चालेल. गोट घेणं सुद्धा खूप सुंदर होतो आणि जर कापड कमी असेल तर अशा पद्धतीचं तुम्ही करू शकता. आता अशा क्रॉस पट्ट्या काढलेल्या आहेत आणि आपण उलट सुलट ठेवायच्या आहेत टोकं.
पहा आता दुसरी पण पट्टी जोडून दाखवते. आणि आता आपण पूर्ण पट्टी जोडून घेतलेली आहे. आणि आता काय करायचं आहे की ज्या साईडला आपण जोडणार आहे त्या साईडचा भाग एकसारखा करून घ्यायचा आणि दुसरी जी साईड आहे ती थोडी फोल्ड करून शिलाई करून घ्यायची आहे अशा पद्धतीनं. खूप सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. अशा पद्धतीनं तुम्ही सर्व ब्लाऊज स्टिच करू शकता. आता आपली ही पट्टी झालेली आहे आणि आता आपण काय करणार आहोत की गोट लावायच्या आधी आपण शोल्डर चेक करून घ्यायचं आहे. आता पहिलं मापाचं ब्लाऊज कस्टमरच्या घ्यायचं आणि ज्या साईडनं आपण आय केले किंवा ज्या साईड आपण हुकाची घेतो ती साईड घ्यायची आणि आपण जे ब्लाऊज शिवले स्टिच केले तिचीसुद्धा हुकाची साईड आता मी घेतलेली आहे पहा. आणि चेक करते लावून. पहा आता केवढं अंतर राहतं. अशा पद्धत केल्यानंतर काय होते की कस्टमरचं ब्लाऊज जे आहे ते शोल्डरमधनं उतरत नाही किंवा तक्रारसुद्धा येत नाही आणि आपलं जे कस्टमर आहे ते कुठं दुसरीकडे सुद्धा जात नाही, कारण का आपलं फिटिंग इथं व्यवस्थित बसतं असं त्यांना वाटतं. आणि दोन्ही साईड अशा पद्धतीने चेक करायचे आणि मग आपण काय करायचं आहे की गोट लावून घ्यायचा आहे. आता मी गोट कशी लावते पहा. अशा पद्धतीनं थोडंसं फोल्ड करून सुरुवातीला घ्यायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे पाव इंचाची. तुम्हाला एक साईड दाखवते, दुसरी साईड आहे ती सेम प्रोसेस त्याच पद्धतीची आहे. आता जो आपण शिलाईचा भाग केलेला आहे त्याचं जे आहे साईड ती एकाच साईडला आली पाहिजे. त्यामुळं काय होतं की गोट हा फुगीर तुम्हाला किती साईज बारीक पाहिजे त्यानुसार आपला गोट तयार होतो आणि गोट ही अशा पद्धतीनं केल्यानंतर खूप सुंदरसुद्धा बारीक असा गोट दिसतो. गोटचा ऑलरेडी व्हिडिओ चॅनेलवरती आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि ह्याचा कटिंगचा सुद्धा व्हिडिओ जो आहे तो सुद्धा मी देते. पाहता खूप सुंदर असा गोट तयार झालेला आहे. दोन्ही साईडला हीच प्रोसेस करायची आहे आणि आता आपण आय करणार आहोत. आता मी काय केलेलं आहे पहा, दोन्ही एकमेकावर फोल्ड करून ठेवलं आणि मध्य काढलेला आहे. आता परत एक फोल्ड केलं आणि त्याचा एक मध्य काढलेला आहे. दोन्ही साईडला असे मध्य येतात आणि अशा पद्धतीनं आपले हे पाच आय तयार होतात. खूप सोपी पद्धत आहे आणि ह्याच्यावरती आपण आता शिलाईनं आय करून घेणार आहोत. थोडंसं तोंडाला आहे ते आईच्या काय करायचं आहे की मागं पुढं लॉक करून घ्यायचं आहे. एक शिलाई घातला तर हुक अडकून अडकून काय होतं की आय खराब होतो, त्यामुळं थो-, थोडं अशी लॉक शिलाई करून घ्यायची आहे.
आता आपले हे दोन्ही भाग रेडी झालेले आहेत. आता आपण काय करायचं आहे की पाठीचा भाग घेऊया. पाठीचा भाग आहे तो सुलट ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपण आता उलट आहे तो पुढचा भाग ठेवायचा आहे. आणि जसं आपलं मार्जिन राहिले शोल्डरचं त्या पद्धतीनं आपण शोल्डरची शिलाई करून घेणार आहोत. पहा अशा पद्धतीनं डबल शिलाई करून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडला अशाच पद्धतीनं शोल्डर जॉईंट करून घ्यायचं आहे. आता हे आपलं शोल्डर जॉईंट करून झालेलं आहे पहा. आणि आता काय करायचं आहे, ही एक मेन टीप आहे. आणि आपण आता शोल्डर पकडलं, परत मुंडा आता पकडलेला आहे आणि कमरेकडच्या साईडला सुद्धा आपण आलेलो आहोत. एकमेकावरती ठेवून पाहायचं आहे की कुठं कमी जास्तपणा येतो का. ज्या साईडला कमी जास्तपणा येतो त्या साईडला काय करायचं आहे की मुंड्याकडच्या साईडला कमरेकडची साईड बरोबर घ्यायची आणि मुंड्याकडच्या साईडला केवढं अंतर राहते पाहायचं आणि तेवढाच भाग असा गोल आकारामध्ये कटिंग करून घ्यायचा आहे पहा. त्यामुळं काय होतं की बाही जोडल्यानंतर जो कमरेकडच्या साईडला खालवर भाग होतो किंवा एकमेकावर व्यवस्थित पुरत नाही तो व्यवस्थित होतो आणि काकेसुद्धा आपली शिलाई एकसारखी येऊन जाते. आणि आता आपण जशी आहे तशी आता बाही जोडून घेतो. आता बाही आपली स्टिच ऑलरेडी झालेलीच आहे आणि जे शोल्डरचा भाग आहे आपण जोडलेला तो राहिलेला भाग आपला काय असतो शिलाईचा पाठीकडच्या भागाकडे करायचा आहे. आणि तिथून आता आपण अर्धा इंच शिलाई करून घ्यायची आहे. आणि बाही जी आहे ती मध्यापासून मी जोडून घेते आणि इथून सुद्धा आपण शिलाई मध्यापासूनच जोडून घ्यायची आहे. आणि दुसरी जी डबल शिलाई येते ती एका साईडून घेतली तरी चालतं. आता जो काही बाहीचा एक्स्ट्रा भाग शिल्लक राहतो तो कटिंग करून घ्यायचा आहे आणि डबल शिलाई करून घ्यायची आहे. दुसरी बाहीसुद्धा अशाच पद्धतीनं जोडून घ्यायची आहे. आता आपली दुसरी बाहीसुद्धा जोडून झालेली आहे पहा. आता आपण काय करायचं आहे की लॉक शिलाई करून घ्यायची आहे. आता आपण बाहीची किती आहे फिटिंग ते पाहायचं आहे. फिटिंग आहे पाच इंचावर आणि तिथून आपलं दीड इंच मार्जिन पहा अशा पद्धतीनं. आणि खूप एक्स्ट्रा भाग हा कटिंग करायचा राहिला होता तो आता आपण शिलाई लॉक करायची आहे आणि तिथं जो राहिलेला बाहीचा एक्स्ट्रा भाग आहे तो कटिंग करून टाकायचा आहे. आता ही लॉकची झालेली आहे आपली शिलाई. आता हा बाहीकडचा भाग आहे तो कट करून टाकायचा आणि ब्लाऊज आहे ते उलट करायचं.
आता उलट केल्यानंतर काय करायचं आहे की शेवटला एक शिलाई मारून घ्यायची आहे आणि मग आपण काय करायचं, कमरेचा भाग दोन्ही साईडला मोजून घ्यायचा. दोन्ही साईडला अशाच पद्धतीनं करायचं. आणि हे भाग करून झाल्यानंतर आपण काय करायचं आहे की कंबर किती आहे आपली अठ्ठावीस इंच, तर टेपनं मोजून घेतली तरी चालेल अठ्ठावीस इंच, नाहीतर आपण ब्लाऊज आहे अशा पद्धतीनं ब्लाऊज व्यवस्थित पकडून किती भाग शिल्लक राहतो तो आपला मोजायचा आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला ड्रॉ करून घेतलं तरी चालेल आणि राहिलेला भाग मोजला तरी चालेल. आणि दोन्हीकडे निम्म निम्म घ्यायचं आहे आपल्याला. आता जे आहे ते पाच इंच घेतलं पहा, कमरेकडच्या साईडला एक इंच आणि जे छातीचा भाग आहे आपला साडेआठ इंच तो पॉईंट घेतला आणि अशा प्रकारे मी शिलाई करून घेते. ह्या पॉईंटना मी फिटिंग अशाच पद्धतीनं करते आणि फिटिंग खूप व्यवस्थित बसते, कुठंही फुगा किंवा चुनट येत नाही. आता मी ह्याच्यावरती शे म्हणजे ड्रॉ केलेलं नाही, परत तुम्हाला ड्रॉ केलेली शिलाई दाखवते, शिलाईवरून ड्रॉ करते पहा. आता ही आपली फिटिंग झालेलं आहे, त्याच्या आतून तुम्ही एक दोन तीन चार कितीही शिलाई मारू शकता. आता हा ब्लाऊज आपला रेडी झालेला आहे पहा, खूप सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे आणि तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं मी दाखवलेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद.